नवापूरच्या मुख्य बाजारपेठेतील फुटवेअर दुकानाला भीषण आग, लाखोंचे नुकसान. नंदुरबार जिल्हा नवापूर शहरातील लाईट बाजार या मुख्य बाजारपेठेतील एका फुटवेअर दुकानाला आज पहाटे पाच वाजायच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. या आगीत दुकानातील बूट, चप्पल आणि इतर साहित्य जळून खाक झाले असून दुकान मालकाचे लाखोंचे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच नवापूर नगर परिषदेचा अग्निशमन बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाला. नागरिकांनीही प्रसंगावधान राखत आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी मदत केली. त्यामुळे मोठी जीवितहानी टळली असून बाजारपेठेतील इतर दुकाने व परिसर वाचवण्यात यश आले. दरम्यान आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे व्यापारी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले असून सततच्या आगीच्या घटनांमुळे प्रशासनाने बाजारपेठेत सुरक्षा यंत्रणा आणि अग्निरोधक उपायांची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.